तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. Bhandkam kamgar ही जी योजना आहे या योजनेतील तुमचं जे नोंदणीकृत प्रोफाईल आहे ती कशा प्रकारे लॉग इन करायची याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्याच्यानंतर बांधकाम कामगार ही वेबसाईट सर्च करायची आहे. सर्च केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता खाली एकच नंबरला जी वेबसाईट आहे तिच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर अशा काही प्रकारचा इंटरफेस या वेबसाईटचा तुम्हाला पाहायला मिळेल. खाली खाली तुम्हाला स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्याच्यानंतर सहा बॉक्स तुम्हाला पाहायला मिळतील, ज्याच्यामधून तुम्हाला सगळ्यात शेवटचा जो बॉक्स आहे construction worker profile log in याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अशा काही प्रकारचा बॉक्स मिळेल ज्याच्यामध्ये तुम्हाला माहिती भरायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर जो आहे तो येथे टाकायचा आहे. तुम्ही पाहू शकता आधार नंबर टाकल्याच्या नंतर जो करंट यूज मोबाईल नंबर आहे, म्हणजे तुम्ही जेव्हा नोंदणी केली बांधकाम कामगार या योजनेमध्ये त्यावेळेस जो मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर प्रोसेस टू फॉर्म याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या करंट मोबाईलवरती एक ओ टी पी जो आहे तो सेंड केला जाणार आहे. तो ओ टी पी तुम्हाला या बॉक्समध्ये जो आहे तो टाकायचा आहे. शकता अशा प्रकारे आपण ओ टी पी टाकल्याच्या नंतर व्हॅलिडेट ओ टी पी या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमची नोंदणीकृत प्रोफाईल अशा काही प्रकारे तुम्हाला शो होणार आहे डिस्प्लेवर आणि अशा प्रकारे तुम्ही तुमच्या प्रोफाईलमधील माहिती जी आहे ती चेक करू शकता. रजिस्ट्रेशन स्टेटस असेल किंवा ॲप्लिकेशन स्टेटस असेल, त्याच्यानंतर नेक्स्ट रिन्युअल डेट तुमची केव्हा आहे त्याविषयीची माहिती आणि त्याच्याखाली ऑदर ऑदर डिटेल्समध्ये तुम्ही तुमचे डॉक्युमेंट सबमिट केलेले पाहू शकता. रेसिडेन्शियल ॲड्रेस जो तुम्ही नोंदणी करताना दिलेला आहे तो देखील तुम्ही इथे पाहू शकता. पेमेंट ॲड्रेस, तुमचा जो पेमेंट ॲड्रेस आहे तो देखील तुम्ही पाहू शकता. फॅमिली डिटेल्स देखील पाहू शकता, बँक डिटेल पाहू शकता, एम्प्लॉयर्स डिटेल पाहू शकता. त्याच्यानंतर नव्वद दिवस तुम्ही जे काम केलेलं आहे ते सर्टिफिकेट डिटेल देखील तुम्ही पाहू शकता लेटेस्ट, आणि ते डाउनलोड देखील करू शकता. रिन्युअल्स देखील दे पाहू शकता, क्लेम्स पाहू शकता, पेमेंट डिटेल पाहू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या बांधकाम कामगार ही जी योजना आहे तिच्यामध्ये लॉग इन करून तुमची प्रोफाईल जी आहे ती अशा प्रकारे चेक करू शकता. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.